माऊली अरे अरे काय काय खेळू राहिले तुम्ही
हा, मी पकडलं हा लंगला लंगडी
लंगडी मामीला
चल तिकडं हम्म. घरी चला घरी चला
आता आता माहित भारी
चला
ए तुझी मामी कुठे ग
मामी असतील ना घरात
माऊली चल तर मम्मीला सांग गावामध्ये जायचं किराणा आणायला लवकर आवर
हा
पटकन बोलव तिला
माझ्या दाराला असेल ती.
नाही रे इथं असेल घरात
अरे कडी तर लावेल कुठे गेली काय हा
पप्पा वर असेल चला पाहू.
हा वर पाय तिला म्हणावा लवकर खाली ये किराणा भरायला जायचं गावामध्ये लवकर ये बर का
मागच्या दाराला पाहू तुम्ही असेल ती. पप्पा चप्पलच दिसत नाही मम्मीची
अरे वरचा दरवाजा बंद आहे वर पण नाही ती
हा बंद आहे दरवाजा
पप्पा हा बघ, हा बघ, हा बघ, मागच्या दाराला.
कोणाची इथे गेली का काय हा
काय माहिती आम्ही तिथे खेळत
पप्पा
हा
होतो
मला वाटतंय मागच्या दाराला
चला एकूण जाऊ आपण पाहाल मामीला
कुठं गेली न कुठं नाही हा
मामी ओ मामी
तिकडे नाही
माऊली हाक मार भरतोय मम्मीला
मम्मी ये
मामी ओ
मम्मी
कुठे गेली बा
पप्पा अ.
हा
मामा इकडे मिकी माऊस बेशुद्ध पडलंय
काय मिकी माऊस
मिकी माऊस
हा
ए अरे बेशुद्ध पडला का झोपलाय?
झोपला पप्पा.
काय माहिती?